फायनली महालक्ष्मी मंदिरावरील नवा कोरा व्हिडिओ आलेला आहे, तो आपण बघणारच आहोत. पण त्याआधी मी हा छोटासा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. त्याचं कारण म्हणजे या व्हिडिओचं जे शूटिंग आहे हे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्येच झालेलं होतं आणि या व्हिडिओमध्ये जी स्क्रिप्ट मी बोललेलो आहे ती त्या हिशोबानेच बोललेलो होतो. पण त्यानंतर जेव्हा या व्हिडिओचं काम चालू होतं तेव्हा माझ्या घरामध्ये लक्ष्मीचा जन्म झाला, म्हणजेच मला कन्यारत्नाचा लाभ झाला. त्यामुळे गेले कितीतरी महिने मी यूट्यूबपासून लांब होतो. आता फायनली तो व्हिडिओ येतोय, तर आतापर्यंत तुम्ही जे प्रेम दाखवलं तेच प्रेम या व्हिडिओला सुद्धा द्या, हीच विनंती. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक महिन्याला काही ना काही महत्त्व नक्कीच आहे. म्हणजे प्रत्येक महिन्यामध्ये बरेच सणवार असतातच. लवकरच मार्गशीर्ष महिना येतोय. मार्गशीर्ष महिना म्हटला की महिलांसाठी आनंदाची पर्वणी, कारण ती मोठ्या प्रमाणावरती ती लोकं महालक्ष्मीची उपासना करतात. घरोघरी घट बसले जातात. ज्यांना शक्य होत नाही घट बसवणं ती लोकं महालक्ष्मी मंदिरामध्ये जाऊन महालक्ष्मी देवीचं दर्शन घेतात. बरं, आता ठाण्यामध्ये महालक्ष्मी मंदिर आहे का असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर त्याचं उत्तर आहे हो, ठाण्यामध्ये सुद्धा महालक्ष्मीचं मंदिर आहे. ते आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी राजेश यशवंत घाग म्हणजेच तुमचा लाडका राजघाग आणि आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत ठाण्यातील महालक्ष्मी देवीचं मंदिर. मार्गशीर्ष महिन्यामध्ये लक्ष्मीचं व्रत सुवासिनी मोठ्या भक्तिभावाने करतात. बरं, हे व्रत का करतात तर घरामध्ये धनधान्य समृद्धी नांदावी, घरातल्या सर्वांचं आरोग्य सुबाधित राहावं, चांगलं राहावं, त्यासाठी सुवासिनी दर गुरुवारी घरामध्ये घट बसवून त्याची मनोभावे पूजा करतात. बरं, ज्यांना शक्य होत नाही या सर्व पूजा करणं, फक्त महालक्ष्मी मंदिरामध्ये तुम्ही जरी पाया पडून आलात तरी पण तुम्हाला तेवढंच पुण्य लाभणार आहे. मग त्यासाठी तुम्ही या ठाण्यामधल्या महालक्ष्मी मंदिराला नक्की भेट द्या, जे मी तुम्हाला आजच्या भागामध्ये दाखवणार आहे. हे महालक्ष्मीचं मंदिर ठाण्यामध्ये नक्की कुठे आहे ते मी तुम्हाला सांगणारच आहे, पण त्याआधी आपण बघूया की मंदिरापर्यंत कसं पोहोचायचं. या मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला ठाणे स्थानकावरून रिक्षाने उपवन तलावाजवळील रौनक पार्कला यावं लागेल आणि जर तुम्ही बसने यायचा विचार करताय तर मुलुंड स्थानकावरून 110 नंबरची पवारनगरला जाणारी बस पकडून बेंथनी हॉस्पिटल या बस स्टॉपला तुम्हाला उतरावं लागेल. तिथून चालतच रौनक पार्कच्या गेटजवळ यावं लागेल. या गेटजवळ इथे कोणताही भला मोठा फलक नाही आहे, पण ठाणे महानगरपालिकेने लावलेला एक बोर्ड नक्की आहे, ज्यात महालक्ष्मी मंदिराचा उल्लेख आहे. या बोर्डच्या बाजूने सरळ आत जायचं. आता आपण येऊन पोचलोय रौनक टॉवरच्या गेटजवळ. याच बिल्डिंगच्या परिसरात महालक्ष्मी मंदिर आहे. या गेटमधून आत प्रवेश केल्यानंतर आपल्याला काही पावलं मंदिरापर्यंत चालत जावं लागतं. जर तुम्हाला असं वाटत असेल की हे मंदिर बिल्डिंगच्या परिसरात आहे तर वॉचमॅन तुम्हाला आत जाण्यापासून अडवतील, तर असं काहीच नाही आहे. तुम्ही महालक्ष्मी मंदिरात जायचं आहे असं सांगितलं तर ते तुम्हाला आनंदाने आत सोडतील आणि रस्तासुद्धा दाखवतील.
रौनक टॉवरच्या मुख्य गेटमधून आत गेल्यानंतर अगदी शेवटच्या टोकाला झाडांच्या गर्दीमध्ये हे मंदिर वसलेलं आहे. काही पावलं चालत गेल्यानंतर आपण पोहोचतो मुख्य मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ. प्रवेशद्वारावरती आद्यशक्ती श्री महालक्ष्मी मंदिर असा फलक आहे. आद्य म्हणजे पहिला किंवा प्रथम, सर्वात पहिली शक्ती म्हणजेच आद्यशक्ती असं देवी महालक्ष्मीला संबोधित केलं जातं. आता वेळ होती मंदिराच्या परिसरात प्रवेश करण्याची. मुख्य गेटमधून आत प्रवेश केल्यानंतर नजरेस पडतं एक लहानसं पण आकर्षक सुंदर मंदिर. मंदिराला बऱ्यापैकी मोठा परिसर लाभला आहे. याच परिसरात अनेक कार्यक्रम नवरात्र काळात आयोजित केले जातात. मंदिर लहान असल्याने सर्व भाविक बाहेर उभे राहूनच आरतीचा आनंद घेतात. हे मंदिर इतकं सुंदर आहे की बघता क्षणी कोणीही प्रेमात पडेल. ठाण्यातल्या एका कोपऱ्यामध्ये एखादं राजस्थानी बांधणीचं इतकं सुंदर मंदिर असेल याची ठाणेकरांना कल्पना देखील नसेल. आजूबाजूला हिरवीगार झाडं, मधोमध केसरी रंगाचं मंदिर आणि तिथली शांतता, हे सारं काही प्रेमात पाडणारच होतं. जर तुम्ही माझे आधीचे व्हिडिओ बघितले असतील तर तुम्हाला माहिती असेल की मी नेहमी म्हणतो की प्रत्येक जागेची एक गोष्ट असते. मग या मंदिराची काही इंटरेस्टिंग गोष्ट आहे का? तसं बघायला गेलं तर हे मंदिर 2005 साली बांधण्यात आलं, म्हणजे जवळपास 20 वर्ष झालीत. मग या लहानसा दिसणाऱ्या मंदिरामध्ये नक्की काय खास आहे? तर या मंदिराचं कनेक्शन राजस्थान आणि कोल्हापूरशी आहे. ते कसं ते व्हिडिओमध्ये पुढे नक्की कळेल. आता माहिती करून घेऊया या मंदिराच्या बांधणीबद्दल. तुम्ही जर हे मंदिर नीट बघितलं तर राजस्थानी पद्धतीचं हे मंदिर दिसेल, म्हणजे राजस्थानच्या हवेली किंवा मंदिराच्या बांधणीची झलक याच्यातून दिसेल. मग या मंदिराचा राजस्थानशी काही कनेक्शन आहे का? तर त्याचं उत्तर आहे होय. या मंदिराच्या बांधणीसाठी जो दगड वापरला गेलाय तो आहे जयपूर स्टोन आणि हा दगड खास जयपूरवरून इथे मागवण्यात आला होता. बऱ्याच ठिकाणी असं होतं की मंदिराचे दगड कलाकुसर करून मागवून घेतात आणि मग त्याची इथे स्थापना केली जाते, पण इथे तसं नव्हतं. दगड जर जयपूरवरनं मागवले होते तर या दगडांना आकार देण्यासाठी कारागीरसुद्धा जयपूरवरनं मागवले होते. या कारागिरांनी जवळपास 1.5 वर्ष या दगडांना आकार दिला आणि कोरीव नक्षीकाम करून हे सुंदर मंदिर साकारलं. अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगू, या मंदिराच्या निर्माणामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट होती, ती म्हणजे मुहूर्त वेळ. प्रत्येक गोष्टीसाठी यांनी मुहूर्त काढला, म्हणजे भूमिपूजन कधी करायचं, पाया कधी बांधायचा, चौकट कधी बांधायची, पिलर कधी उभे करायचे, घुमट कधी निर्माण करायचा, यासारख्या अनेक गोष्टींसाठी यांनी मुहूर्त काढले आणि त्या त्या वेळा पाळून विधिवत सर्व गोष्टी केल्या. मगाशी तुम्ही या मंदिराचं राजस्थानशी काय कनेक्शन आहे ते जाणून घेतलं. आता या महालक्ष्मी मंदिराचं कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिराशी काय कनेक्शन आहे ते सुद्धा जाणून घेऊया.
कोल्हापूरच्या करवीर पीठाचे शंकराचार्य श्री विद्याशंकरजी भारती यांच्या मार्गदर्शनाखाली विधिवत या मंदिराचं बांधकाम झालं आहे. विचार करा, या लहानशा मंदिरासाठी साक्षात कोल्हापूरच्या करवीर पीठाच्या शंकराचार्य श्री विद्याशंकर भारती यांचं मार्गदर्शन लाभलं, ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. याच कळसावरती आपल्याला आपला भगवा झेंडा सुद्धा फडकताना नजरेस पडतो. मुख्य मंदिराच्या बाहेरच आपल्याला बघायला मिळतं एक सुंदर तुळशी वृंदावन. हे मंदिर जमिनीपासून उंच 3 थरांवरती स्थापित आहे. सगळ्यात पहिला थर हा संगमरवरी आहे. मंदिराच्या 3 पायऱ्या चढून वरती आल्यानंतर तुम्ही संगमरवरी पारावरती पोहोचता. या थरामुळे तुम्ही मंदिराला संपूर्ण प्रदक्षिणा घालू शकता. नंतर आपण वळूया मंदिराच्या दुसऱ्या थराकडे. हा दुसरा थर जयपूर स्टोनपासून बनवण्यात आला आहे. तुम्ही जर नीट बघाल तर तुम्हाला या थरावरती पायऱ्यांशेजारी दोन सुंदर हत्ती कोरलेले दिसतील. या दोन्ही हत्तीच्या सोंडेमध्ये पुष्पमाळ आहे.
मंदिराच्या या तीनही पायऱ्यावरती चढून आल्यानंतर आपल्याला बघायला मिळतात दोन हत्ती. आता या हत्तीचं आणि महालक्ष्मीचं काय नातं आहे, तर महालक्ष्मी देवीला गजलक्ष्मी असंही म्हटलं जातं. त्याच्यामुळे त्याचं प्रतीक म्हणून इथे हा हत्तीची प्रतिकृती इथे साकारलेली आहे.
दोनही बाजूला हत्ती आणि मधोमध महालक्ष्मी माता हे बघून तुम्हाला महालक्ष्मी व्रतकथा पुस्तकावरील फोटो नक्की आठवला असेल. आता आपण वळूया मंदिराच्या तिसऱ्या थराकडे. या थराला सर्व बाजूंनी कमळाच्या फुलांचं सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. असे हे तीनही थर पार करून आपण मंदिराच्या सभामंडपात पोहोचतो तेव्हा आपलं लक्ष वेधून घेतो तो मंदिराचा सुंदर गोलाकार घुमट.
घुमटाच्या मधोमध कमळाच्या कळीसारखं नक्षीकाम केल्याचं दिसून येतं. मंदिराचा सभामंडप लहानच आहे, पण पूर्ण मंदिराला शोभेल असा आहे. या सभामंडपाला कोणत्याही भिंती नाहीत, त्यामुळे मंदिरामध्ये हवा खेळती राहते. सभामंडपाला भिंती जरी नसल्या तरी हा सभामंडप 10 आखीव रेखीव खांबांवरती उभा आहे. या खांबांवर सुद्धा कमळाच्या फुलांचं नक्षीकाम आहे. हे सर्व खांब जयपूरच्या कुशल कारागिरांनी आपल्या ठाण्यातच घडवलेत. आता वेळ आहे गर्भगृहात प्रवेश करून आई महालक्ष्मी देवीचं दर्शन घेण्याची. गर्भगृहाच्या दरवाजावरती आपल्याला श्री गणेश विराजमान दिसतील, तर उंबऱ्यावरती कमळाच्या पाकळ्यांचं डिझाईन दिसेल. तुम्ही जर मंदिर नीट बघितलं असेल तर तुम्हाला लक्षात येईल की संपूर्ण मंदिर हे कमळाच्या थीमवरतीच आधारित आहे. मंदिराचे खांब असो, घुमट असो किंवा उंबरा, सगळीकडे तुम्हाला कमळाच्या फुलाची झलक बघायला मिळते. गर्भगृहात प्रवेश केल्यानंतर मला दर्शन घडलं आद्यशक्ती श्री महालक्ष्मी देवीचं. मुख्य मूर्तीचं दर्शन घेण्याआधी आपण दर्शन घेऊया देवी महालक्ष्मीच्या प्रतिरूप म्हणून स्थापित केलेल्या पितळी लहान मूर्तीचं. मी सुद्धा हळद कुंकू वाहून देवीचं मनोभावे दर्शन घेतलं. आता वळूया मुख्य मूर्तीकडे. गर्भगृहात मध्यभागी आई महालक्ष्मी देवीची सुंदर मूर्ती स्थापित केलेली आहे. ही मूर्ती सुद्धा राजस्थानमधून घडवून आणली आहे. ही मूर्ती बनवण्यासाठी सॉफ्ट संगमरवर दगडाचा वापर करण्यात आला आहे, जो राजस्थानच्या एका विशिष्ट भागामध्येच मिळतो. या मूर्तीचं स्वरूप सांगायचं झालं तर चतुर्भुज स्वरूपातील ही देवी कमळाच्या फुलावरती विराजमान आहे. सध्या दागिने आणि साडीमुळे मूर्तीचं मूळ रूप दिसत नाही, पण माझ्याकडे मूळ मूर्तीचा सुद्धा फोटो आहे, जो तुम्ही आता स्क्रीनवरती बघताय. देवीच्या मागील दोन्ही हातामध्ये कमळाची फुलं आहेत, जे देवीचं आवडतं फुल आहे. त्यामुळे जिथे कमळ फुलते तिथे लक्ष्मीचा वास असतो असं म्हटलं जातं. देवीचा उजवा हात हा आशीर्वादासाठी आहे, तर डावा हात हा भरभरून देण्यासाठी आहे. असं म्हणतात महालक्ष्मी देवीचे चार हात हे मानवी जीवनाच्या चार ध्येयाचं प्रतीक आहे. ते म्हणजे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष.
हिंदू धर्मामध्ये आई महालक्ष्मीला संपत्ती, भाग्य आणि समृद्धीची देवी म्हणून संबोधित करतात. या देवीच्या हातात तुम्हाला कोणतंही शस्त्र दिसणार नाही. याचं एक कारण असंही आहे की देवीचं हे रूप अत्यंत कृपाळू आणि मायाळू आहे. जसं आपण तिला आई म्हणतो तसंच ती सुद्धा आपल्याला लेकरू समजते. म्हणूनच आपल्या मुलांना दर्शन देताना ती शस्त्र बाळगत नाही. तिचे दोन्ही हात हे फक्त भरभरून देत असतात. कुठल्याही मूर्तीला सजीव करण्याचं काम त्या मूर्तीचे डोळे करतात. या मूर्तीचे डोळे इतके सुंदर आणि रेखीव आहेत की जिवंतपणाचा अनुभव येतो मूर्तीकडे बघून. ह्या डोळ्यांमुळेच आपण मूर्तीशी कनेक्ट होतो आणि देवीचं आपल्याकडे आणि आपल्या सुखदुःखांकडे लक्ष आहे याची जाणीव आपल्याला सारखी होत असते. मूर्तीच्या एका बाजूला अखंड तेवत ठेवलेला दिवा आहे आणि याच दिव्याच्या बाजूला प्रथम पूज्य श्री गणेशाची सुंदर मूर्ती आहे. तर देवीच्या दुसऱ्या बाजूला राधाकृष्णाची आणि माता सरस्वतीची सुंदर मूर्ती आहेत. मुख्य मूर्तीच्या वरती चांदीचं छत्र आहे. देवीने हिरेजडीत सुंदर मुकुट परिधान केला आहे, जो अगदी शोभून दिसतोय. त्याचबरोबर सुंदर असा शालू, गळ्यात सोनेरी हार, एका वाटीचं मंगळसूत्र, नाकात नथ, कानात कर्णफुलं अशा विविध अलंकारांनी देवीचं रूप सजवलं आहे. या मूर्तीबद्दल एक गोष्ट सांगायची तर प्रत्येक वेळी साज शृंगारानंतर देवीचं हे रूप वेगळं वेगळं भासतं. याचा अंदाज तुम्हाला या फोटोजवरनं नक्की येईल. मंदिरात फारशी गर्दी नसल्यामुळे थेट गर्भगृहात जाऊन हवा तितका वेळ आई महालक्ष्मी देवीचं दर्शन घेण्याचं भाग्य मला लाभलं. गर्भगृहातून बाहेर आल्यानंतर आत्ता वेळ होती प्रदक्षिणा करण्याची. हिंदू धर्मामध्ये प्रदक्षिणा अत्यंत शुभ मानली जाते. असं म्हणतात की जो देवदेवतांची प्रदक्षिणा करतो त्याला सकारात्मक ऊर्जा मिळते आणि ती व्यक्ती घरी गेल्यानंतर घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. म्हणून मंदिराची प्रदक्षिणा करणं हे फार गरजेचं आहे. नवरात्री या मंदिरात भरपूर जल्लोषात साजरी केली जाते. इथे अनेक सांस्कृतिक आणि भक्ती संगीताशी निगडीत कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. नवरात्रीचे 9 दिवस दररोज वेगवेगळे कलाकार येऊन मातेची संगीतमय सेवा करतात. सप्तमी, अष्टमी आणि नवमीला इथे महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. त्याला भरपूर भाविक इथे हजेरी लावतात. चैत्र नवरात्रीला देवीची भव्य अशी मिरवणूक निघते, ज्याला जवळपास 3 ते 4 हजार लोकांची उपस्थिती असते.
यावर्षी या मंदिराला 20 वर्ष पूर्ण होतील, तरी अजूनही ठाण्यातल्या बऱ्याच लोकांना या मंदिराबद्दल माहितीसुद्धा नसेल. या व्हिडिओनंतर या मंदिराला एकदा नक्की भेट द्या.
हे मंदिर दिवसा जितकं सुंदर दिसतं ना, तितकंच रात्री दिवे लावल्यानंतर सुद्धा तेवढंच भारी दिसतं. तुम्हाला बघायचं हे मंदिर रात्री कसं दिसतं, एक मिनिट.
दर्शन झाल्यानंतर सुद्धा मंदिराच्या परिसरातून पाय निघत नव्हता. इथली शांतता, मंदिराचं सुंदर बांधकाम, देवीचे ते बोलके डोळे, संध्याकाळची वेळ असल्यामुळे घरट्याकडे परतणाऱ्या पक्ष्यांचे आवाज, हे सर्व काही मला इथे अनुभवता आलं.
या मंदिराचा पत्ता मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलाच आहे, तरी पण जर तुम्हाला इथे कसं यायचं हे समजत नसेल तर या मंदिराची लिंक आहे, गुगल लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. ती लिंक फॉलो करून सुद्धा तुम्ही या मंदिरापर्यंत पोहोचू शकता. महालक्ष्मी मंदिरावरील हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. या व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हॉट्सअपवरती नक्की पाठवा आणि या व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वांना कळेल की हे मंदिर कुठे आहे आणि या मंदिरापर्यंत तुम्ही सगळे पोहोचू शकाल. बरं, अजूनही तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जसं हे मंदिर झाडाच्या गर्दीमध्ये म्हणजे एकदम हिडन प्लेस म्हणू शकतो, जसं हे मंदिर आहे, ही हिडन प्लेस पण मला एकाने कोणीतरी सुचवली होती. तसंच जर तुमच्याकडे काही स्पॉट्स असतील ठाण्यामधले जिथे मी जाऊ शकतो, जिथे ज्याच्याबद्दल जास्त लोकांना माहिती नाही आहे, अशा स्पॉट्सची माहिती तुम्ही मला खाली दिलेल्या इंस्टाग्राम IDवरती नक्की द्या. तिथे तुम्ही मला कॉलही करू शकता आणि सांगू शकता की माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटले. आणि हो, इंस्टाग्राम IDला फॉलो करायला विसरू नका. जसं तुम्हाला माहितीच आहे की सध्या आपली thane series चालू आहे. ठाण्यामधल्या असंख्य प्लेसेस मी दाखवलेल्या आहेत. आत्तापर्यंत जास्त एपिसोड नाही झालेत, फार कमीच झालेत, पण त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर माहितीपूर्ण व्हिडिओ असे मी दाखवलेले आहेत, जे तुम्ही अजूनपर्यंत बघितले नसतील तर ते नक्की बघा. बरं, thane सिरीजमधले एपिसोड्स फक्त बघू नका, या ठिकाणांना भेटसुद्धा द्या. काय मग येताय ना ठाण्याला? चला तर मग भेटूया पुढच्या एका नवीन भागामध्ये, ठाण्याच्या एका नवीन जागेमध्ये. तोपर्यंत हसा, फिरा, करत राहा मजा. हा राजघाग इथेच घेतो तुमची रजा. धन्यवाद.